भारताकडून पुन्हा वॉटर स्ट्राईक. चिनाब नदीवरील सलाल आणि बागलिहार धरणाचे दरवाजे उघडले. पाकिस्तानच्या अनेक भागात पुराचा धोका. राजस्थानच्या बाडमेरमध्ये स्फोट. पहाटे 5 वाजून 5 मिनिटांनी पुन्हा स्फोट. पाकिस्तानकडून नागरी भागांना लक्ष्य करण्यास सुरुवात. पाकिस्तानला 4.0 रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंपाचा धक्का. शनिवारी पहाटे पाकिस्तानच्या काही भागात सौम्य भूकंपाचे धक्के. पाकिस्तानकडून दिल्लीवर मिसाईल हल्ल्याचा प्रयत्न. दिल्लीवर फतेह 2 बॅलिस्टिक मिसाईल हल्ल्याचा प्रयत्न केल्याची माहिती. पंजाबच्या जालंधरमध्ये ड्रोन सापडले. जालंधरमधील कंगनीवाल गावात झाला होता स्फोट. स्फोटानंतर पाकिस्तानी ड्रोनचे काही भाग इथे सापडले. 14 मे पर्यंत 32 विमानतळं बंद. पाकिस्तानसोबतच्या तणावादरम्यान भारताचा मोठा निर्णय. सुरक्षेच्या कारणास्तव विमानतळ बंदचा निर्णय. तुळजापूरमध्ये येणाऱ्या भाविकांची तपासणी सुरू. सुरक्षेच्या कारणास्तव मंदिर संस्थानकडून तपासणी. महापालिका आयुक्त भूषण गगराणींनी परदेशी दौरा केला रद्द. भारत पाकिस्तान तणाव सदृश परिस्थितीमुळे दौरा रद्द. छत्रपती संभाजीनगरमध्ये हाय अलर्ट जारी. शहरातील पोलिसांना गुप्तचर यंत्रणा आणि स्पेशल सुरक्षा संस्थांकडून हाय अलर्ट जारी. कसोटी क्रिकेटमधून विराट कोहलीनेही निवृत्ती घेण्याचा घेतला निर्णय. बीसीसीआयला कळवल्यानंतर बीसीसीआयने फेरविचार करण्याची केली मागणी.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.